माझं नाव मनीषा नलावडे. आज आम्ही सुधागड या ठिकाणी सुधागड हा जो ट्रेक आहे तो कंप्लीट केलेला आहे आणि आमच्यासाठी जे गाईड म्हणून आमच्यासोबत आलेले होते त्यांचं नाव आहे निशांत तांबट. तर पहिल्यांदा आम्ही आदल्या दिवशी इथे राहायला आलो. त्यांनी आमच्या नाश्त्याची सोय केली होती. अतिशय उत्तम असा नाश्ता आम्हाला मिळाला. त्यानंतर आम्ही साधारणतः 6:30-7च्या दरम्यान रात्री संध्याकाळी ट्रेकसाठी निघालो आणि 10 वाजता आम्ही गडावर पोचलो. तर तोपर्यंत आमचे जे गाईड होते त्यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं आणि अगदी आमच्याबरोबर 60 वर्षाच्या वरती असलेल्या माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांच्या सकट, तर माझी लहान मुलगी 5.5 वर्षाची आहे ती, तर सगळ्यांचीच त्यांनी खूप छान काळजी घेतली. अतिशय चांगल्या रस्त्याने ते आम्हाला घेऊन गेले. वरती आमची राहण्याची चांगली सोय केली. आम्हाला टेंट, त्यानंतर आमच्यासाठी जे जेवण आलं होतं, भाजी पोळी, वरण भात वगैरे सगळं अप्रतिम जेवणाची चव होती आणि राहण्याची पण खूप छान त्यांनी सोय केली होती. गडावरच्या सगळ्या जागा त्यांनी आम्हाला दाखवल्या आणि तसेच प्रत्येकाला सोबत घेऊन आम्हाला ते गडावरून खाली घेऊन आले. तर त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.